नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या the history hub या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण माहिती जाणून घेणार आहोत श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर मंदिराबद्दल. भगवान शंकरांच्या द्वादश ज्योतिर्लिंगांपैकी त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग नाशिक जिल्ह्यात गोदा तटावर पावन तीर्थक्षेत्रापासून अवघे अठरा मैलावर आहे. येथे गोदावरीचे उगमस्थान असल्यामुळे त्याला विशेष महत्त्व आहे. गोदावरी म्हणजे गंगेचा अवतार. हे त्र्यंबकेश्वरचे ज्योतिर्लिंग म्हणजे एक आश्चर्य आहे. या ज्योतिर्लिंगात ब्रह्मा, विष्णू व महेश यांची तीन लिंगे असल्यामुळे याला त्रिसंध्या क्षेत्र अशीही पुराणात ओळख आहे. आम्ही रविवारच्या दिवशी दर्शनासाठी गेल्यामुळे येथे भाविकांची भरपूर प्रमाणात अशी गर्दी देखील होती. दहाव्या शतकातील शिलाहार राजा झंज याने गोदावरी ते भीमा दरम्यानच्या बारा नद्यांच्या उगमस्थळी एकूण बारा शिवालये बांधली. त्यातील हे एक शिवालय आहे. ब्रह्मगिरी पर्वताच्या निसर्गरम्य परिसरात वसलेले त्र्यंबकेश्वर हे तीर्थक्षेत्र असल्याने तेथे बाराही महिने भाविकांचा मोठा राबता असतो. श्रावण महिन्यात ही गर्दी अधिकच वाढते. श्रावणी सोमवारांना त्र्यंबकेश्वरी लक्षावधी भाविक हजेरी लावतात. श्रावण महिन्यातील पहिल्या तीन सोमवारी त्र्यंबकेश्वरास भाविकांची गर्दी वाढत जाते. मंदिराच्या चारही बाजूंना कोट बांधलेला असून त्याचा पूर्व बाजूस मुख्य दरवाजा आहे. या दरवाजाला लागूनच गावातला प्रमुख रस्ता आहे, तर दक्षिण बाजूला आणखी एक छोटा दरवाजा आहे. तसेच गावामध्ये अनेक प्राचीन देवळे देखील आहे. त्यावरील कोरीव काम पाहण्याजोगे आहे. त्र्यंबकेश्वर तीर्थक्षेत्रात विविध प्रकारच्या पूजा व धार्मिक विधी केल्या जातात. त्यापैकी नारायण नागबळी ही विधी संपूर्ण भारतात फक्त त्र्यंबकेश्वर येथेच केली जाते. या व्यतिरिक्त कालसर्पपूजा, त्रिपिंडी श्राद्ध, कुंभविवाह, रुद्राभिषेक आणि महामृत्युंजय जाप व इतर विधी त्र्यंबकेश्वर येथे होतात. त्र्यंबकेश्वर मंदिरामागे आडवी पसरलेली एक लांबच लांब डोंगररांग दिसते. हाच तो ब्रह्मगिरी पर्वत. या रांगेचा उजवीकडील भाग हा मूळ डोंगर रांगेपासून थोडा वेगळा झालेला भासतो. एका नैसर्गिक भिंतीने हा उजवीकडील डोंगर मूळ ब्रह्मगिरीशी जोडला गेला. हा ब्रह्मगिरीचा जोडकिल्ला म्हणजे दुर्गभंडार. शिवपिंडीचे दर्शन घेतल्यानंतर आपण कुशावर्ता मंदिरामध्ये जातो. कुशावर्ता तीर्थक्षेत्र हे साधारणपणे ऐंशी फूट लांब व सत्तर ते पंच्याहत्तर फूट रुंद असे चौकोनी कुंड आहे. कुंडाच्या चारही कोपऱ्यावर म्हणजे कुशावर्ताच्या आग्नेय, नैऋत्य, वायव्य व ईशान्य अशा चार कोनांवर चार देवालये आहेत.
कुशावर्त मंदिरापासून थोडेसे पुढे चालत गेल्यानंतर गंगाद्वार आहे. तेथून गोदावरी गंगेचा उगम झालेला आपल्याला दिसतो. त्यानंतर आपण निवृत्तीनाथांचे दर्शन घेतले व तेथून पुढे आपण निघालो ते रामकुंडाजवळ. रामकुंड हे पवित्र ठिकाण गोदावरी नदीच्या पात्रात नाशिक येथे आहे. येथे स्नान करण्याने पुण्य मिळते असे देखील मानले जाते. रामकुंड हे गोदावरी नदीवरील एक महत्त्वाचे धार्मिक कुंड आहे. हिंदू धर्मीय या कुंडास अतिशय पवित्र जागा मानतात. हिंदू धर्मानुसार येथे जर स्नान केले तर माणसास पापमुक्ती प्राप्त होते. समुद्रमंथनाच्या वेळी अमृत कलशातून अमृताचे काही थेंब येथे पडले आणि रामकुंड पवित्र झाले अशी एक आख्यायिका देखील आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.